तर सोलापूरमध्ये अवकाळी पाऊस बरसलेला आहे आणि या मुसळधार अवकाळी पावसामुळे वडजी गावाला अक्षरशः झोडपून काढलेला आहे. अनेकांच्या घरांमध्ये पाणी शिरलंय. वडजी गावामध्ये तीन ते चार फूट पाणी शिरलेलं आहे. शेतकरी आणि ग्रामस्थांचे यामुळे हाल होतात. आपण पाहतोय सोलापूरच्या वडजी गावची ही दृश्य. अवकाळी पावसामुळे अक्षरशः इथं रस्ते जलमय झालेले आहेत. गावात घराघरांमध्ये पाणी शिरलेलं दृश्य आपण पाहतोय.
ग्रामपंचायतच्या हलगर्जीपणामुळे माझ्या घरामध्ये तीन ते चार फूट सध्या पाणी घुसलेलं आहे. त्या पाण्याची ग्रामपंचायत सोयी बाहेर काही काढून दिली नाही. नळ्या टाकलं तर नळ्या थोडंसं चेकअप झाले, ते ते चेकअप काढलं नाही, त्याच्यामुळे घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. ग्रामपंचायत वारंवार सांगून बी ग्रामपंचायत लक्ष दिलं नाही.
तर आपण पाहतोय राज्यात अवकाळी पावसाचा इशारा हवामान खात्यानं आधीच दिला होता आणि त्याचप्रमाणे सोलापूर तसंच पंढरपूरमध्ये सुद्धा अवकाळी पाऊस बरसलेला आहे. अवकाळी पावसाचा तडाखा राज्यात बसायला सुरुवात झालेली आहे.